जनतेच्या सुखदुःखात सतत सहभागी होणाऱ्या व्यक्तिमत्वाला एक संधी द्याच. राजेंद्र सुकलाल निकम. राजेंद्र सुकलाल निकम हे हरिविठ्ठल नगर परिसरात गेल्या अनेक वर्षापासून जनतेच्या हिताची कामं करत असून त्यांनी या परिसरात प्रभाग क्रमांक अकरामध्ये गोरगरिबांसाठी, त्यांच्या हक्कांसाठी काम केले आहे. तसेच शासन दरबारी या परिसरातील प्रभागांमधील विविध समस्या शासन दरबारी मांडून त्या पूर्ण केल्या आहेत. राजेंद्र सुखलाल निकम हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे वॉर्ड क्रमांक अकरा हरिविठ्ठल नगर येथील उमेदवार म्हणून येत्या महानगरपालिका निवडणुकीत उमेदवारी अर्ज भरणार असल्याने त्यांना सहकार्य करावे अशी मागणी नागरिकांमधून करण्यात येत आहे. दरम्यान प्रभाग क्रमांक अकरामधील रहिवाशांच्या आशीर्वादाने निवडून आल्यास प्रभागातील समस्या आणखी मोठ्या जोमात सुटतील असेही सांगण्यात येत आहे. गोरगरिबांसाठी झटणारे व्यक्तिमत्व म्हणजे राजेंद्र सुकलाल निकम हे असून त्यांनी येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीत प्रचंड बहुमताने निवडून द्यावे अशी प्रभाग क्रमांक अकरामधून मागणी होत आहे. राजेंद्र निकम यांनी गोरगरिबांसाठी, रस्त्यांसाठी, गटारींसाठी, पिण्याच्या पाण्यासाठी शासन दरबारी विविध आंदोलने केलेली आहेत. तसेच त्यांनी शासनाच्या विरोधात जाऊन जनतेसाठी आंदोलनाच्या माध्यमातून अंगावर केसेस घेत तुरुंगातही गेले आहेत. निकम यांनी शिक्षणाच्या प्रवाहात शालेय विद्यार्थ्यांना पुस्तके, वह्या वाटप करून तसेच दवाखान्यातील गोरगरीब रुग्णांसाठी अर्ध्या रात्री त्यांचे देखभाली संदर्भात किंवा दवापाणी संदर्भात सहकार्य केले आहे. राजेंद्र निकम हे येत्या महानगरपालिकेत प्रभाग क्रमांक अकरामध्ये जनतेच्या आशीर्वादाने निवडून आल्यास नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी तत्पर चोवीस तास उभे राहणार असल्याचे निकम यांच्याकडून सांगण्यात आले. ते महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून राजसाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने प्रभाग क्रमांक अकरा हरिविठ्ठल नगर येथील उमेदवारी अर्ज भरणार आहे. हरिविठ्ठल नगरातील प्रभाग क्रमांक अकरामधील निकम यांचे समर्थक तसेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी, सदस्य, महाराष्ट्र सैनिकांच्या सहकार्याने व त्यांच्या उपस्थितीत उमेदवारी अर्ज दाखल करण्यात येणार असल्याचे राजेंद्र निकम यांच्याकडून सांगण्यात आले.
नमस्कार, मी राजेंद्र निकम, प्रभाग क्रमांक अकरा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे मी उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे. प्रभाग क्रमांक अकरामधील बंधू आणि भगिनींनो, मला आपला आशीर्वाद घेण्यासाठी मी लवकरच आपल्यापर्यंत पोहोचणार आहे. फक्त आशीर्वाद घेण्यासाठी नाही की तुम्ही मला आशीर्वाद द्यावा, मी आपली पाच वर्ष जनसेवा करावी ही माझी इच्छा आहे. जनसेवा कशाच्या माध्यमातून, की जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना फिरण्यासाठी जागा नाही आहे, जे युवक आहेत त्यांना वाचनालय नाही आहे, त्यांना जिम नाही आहे, तर ह्या साहित्य आणण्यासाठी मला आपण महानगरपालिकेमध्ये पाठवावं ही माझी इच्छा आहे. आपण प्रत्येक जे उमेदवार आहेत त्यांना आपण निवडून दिलेले आहे, प्रत्येकाला पाच पाच वर्ष दिलेले आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आम्ही एक साधारण व्यक्ती आहोत, आम्हाला पण आपण संधी द्यावी ही आमची इच्छा आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेवरती आपला विश्वास आहे, सन्माननीय राजसाहेबांवरती आपला विश्वास आहे. आम्ही जे बोलतो आम्ही ते करतो. जनतेच्या कामासाठी आम सत्ता असो की नको असो, पण आम्ही सत्तेसाठी आपल्यापर्यंत पोहोचणार आहोत. त्या निमित्तानं जळगाव शहरातील कोणतेही आणि प्रभाग क्रमांक अकरामधील कोणतेही काम असो, आम्ही आपले काम पूर्ण करण्यासाठी बांधील आहोत. तर त्यासाठी मी स्वतः राजेंद्र निकम प्रभाग क्रमांक अकरामधून हा उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे. मला मायबाप जनतेने भरघोस मताने निवडून द्यावा ही माझी अपेक्षा आहे. धन्यवाद.